बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी छत्रपती शाहू महाराजांचा मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींचा सगळ्या हसल्या बघा कारण झालेल्या विधानसभेला विरुद्ध शूनत नाही शून्य नाही आपण घंटी वाजवलेली आहे आणि साहेब हे त्या आपल्या भगिनींच्या जीवावर वाजवलेले आहे त्यांचं या ठिकाणी मला स्वागत होणं गरजेचं आहे महायुतीच्या या प्रचार शुभारंभाप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असणारे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे प्रमुख सन्माननीय नामदार रवींद्र चव्हाण साहेब आपल्या सर्वांचे मार्गदर्शक जिल्ह्याचे नेते सन्माननीय नामदार दादा पाटील आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार प्रकाशजी आंबेडकर साहेब सन्माननीय खासदार धनंजय माडिक साहेब भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे सरचिटणीस सन्मान्य पांडे साहेब आमदार अमलजी माडिक विजय जाधव महेश जी जाधव आदिलभाई फरास व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर पत्रकार बांधव खरं म्हणजे आपण गेल्या काही दिवसामध्ये पाहतो ज्या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब जातात चंद्रकांत दादा त्या ठिकाणी सात असते आमचे आंबिडकर साहेब असतात अशा ठिकाणी महायुतीचा विजय पक्का झाला असं म्हणत तर चुकीचं ठरणार नाही खरं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरमध्ये एक गोष्ट घडली ती म्हणजे अतिशय शांतपणानं महायुती घडली आणि त्यामुळं संकेत अतिशय चांगले खरं म्हणजे दोन हजार पंधरा सालीच शिवसेना भारतीय जनता पक्षाची सत्ता आली असती पण आमची थोडकी चूक झाली आणि सत्ता थोडक्यात गेली खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना माहीत आहे सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना आणली आज या ठिकाणी व्यासपीठावर आपण असं म्हणू की महाराष्ट्रातील तमाम युवतींना कोणतंही शिक्षण उच्च शिक्षण असो ते मोफत देण्याची ज्यांनी घोषणा केली ते आपले सन्मान्य नामदार दादा पाटील देखील या ठिकाणी आहेत आणि अशा प्रकारच्या अनेक योजना या महाराष्ट्रातील तमाम नागरिकांसाठी या सरकारनं ना आणल्या ज्येष्ठांसाठी असतील शेतकऱ्यांसाठी असतील युवकांसाठी असतील अशा मोठ्या प्रमाणात योजना आणत कधी नाही तेवढं महाराष्ट्रातील नागरिकांना या ठिकाणी न्याय देण्याचा सरकारने सरकारनं प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रबाई मोदींच्या माध्यमातून देशाला स्वातंत्र्य एकोणीशे सत्तेचाळीस साली मिळत असताना सन्मान्य पंतप्रधानांनी दोन हजार सत्तेचाळीस साली हा देश महासत्ता म्हणून नावावरूपाला आला पाहिजे अशी एक प्रकारची एक शपथ घेतलेली आहे त्यासाठी आपण काम करत आहोत देशामध्ये अनेक विकासाची कामं सुरू आहेत राज्यामध्ये अनेक विकासाची कामं सुरू आहेत आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील अनेक विकासाची कामं सुरू आहे कोल्हापूरचं विमानतळ पहावं कोल्हापूरचं रेल को रेल्वे कोल्हापूरचं रेल्वे स्टेशन पहावं कोल्हापूरचा रंकाळा पहावा अहो ज्यानी नुसत्या थापा मारल्या की कन्व्हेन्शन सेंटर आणतो आणतो गेले तीस पस्तीस वर्ष ज्यांनी राज्य केलं त्यांनी कन्व्हेन्शन सेंटर आलं नाही तर ते सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी तीनशे कोटीच कन्व्हेन्शन सेंटर या कोल्हापूर साठी मंजूर केलं रंकाळा बदलतोय अनेक गोष्टी गेल्या काही कोटीच्या माध्यमातून रस्त्याच्या माध्यमातून आमच्यावर टीका करण्याचा प्रयत्न झाला पण बांधवानो माझा त्यांना प्रश्न आहे गेल्या तीन महिन्यामध्ये सन्मान्य पालकमंत्री प्रकाशजी आंबेडकरांच्या माध्यमातून सातत्यानं मॅरेथॉन बैठका घेतल्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना जाग आणली आणि आज जर पाहिलं तर आज शहरातील आपल्याला अनेक गोष्टी आपल्याला करायच्या आहेत हद्दवाड हा विषय महत्वाचा आहे शहरातल्या आय टी पार्कच्या अंतिम टप्प्यामध्ये विषय आलेला आहे पण हे कधी होणार आहे हे होणार आहे या माहितीला आपण यश दिलं या निवडणुकीमध्ये विजय दिला तरच हे शक्य आहे असं लक्षात ठेवलं पाहिजे आणि म्हणून अनेक अने गोष्टी आपल्याला पुढच्या काळामध्ये करायच्या आहेत आता नव्यानं डीपी येतोय ज्यांनी डीपीए एकोणीशे अठ्ठ्याण्णव साली मंजूर केला त्यामध्ये कच्च्या बच्चांसाठी आपल्या काही बघितलं नाही मूलभूत सुद्धा ना आपल्याला दिल्या नाहीत फक्त आपल्या स्वतःचा फायदा त्यांनी बघितला आपलं कॉलेज कसं वाढेल बघितलं आपलं हॉस्पिटल कसं वाढेल बघितलं आपलं हॉटेल कसं चांगलं होईल बघितलं महानगरपालिकेच्या जागा कशा ठापायच्या एवढं बघितलं पण बांधवानो माझी आपल्याला नम्र विनंती आहे म्हणतो भगिनीनो की फक्त एकदा महायुतीच्या हातामध्ये दे सत्ता द्या सर्व सोयीन मी कोल्हापूर सुधरून दाखवू अशा प्रकारची मी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो आणि म्हणून आज अनेक नेत्यांना बोलायचं आहे सन्मान्य दादा पाटील असतील प्रकाश पा, प्रकाश आंबेडकर साहेब असतील सन्मान्य प्रदेश अध्यक्षांच्या माध्यमातून कोल्हापूर आपल्याला कशा पद्धतीनं पुढे द्यायचं हे देखील ऐकायचं आहे आपल्याला माहित आहे दोन हजार ला दोन हजार ला कधी नाही तेवढा मोठ्या प्रमाणात पूर या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आला कोल्हापूरचे सर्व रस्ते खराब झाले या आपल्याला आजच्या स्टेजच्या माध्यमातून सांगू इच्छितो की सन्मान मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे कोल्हापुरातले सर्व रस्ते आम्ही या ठिकाणी कॉन्क्रीट चेक करू कोल्हापुरात अंडरपास ओव्हर ब्रिज कोल्हापुरात विविध रिंग रोड अशा पद्धतीचा या कोल्हापुरात पुढच्या काळामध्ये मोठा प्रोजेक्ट आपण आणणार आहोत पूर नियंत्रण प्रकल्प देखील आज कोल्हापुरात येतोय आज कोल्हापूरची जवळपास पंचवीस टक्के जागा ही ब्ल्यू लाईनच्या माध्यमातून व्यापलेली आहे कोल्हापुरात आज आपल्याला कन्स्ट्रक्शन करता येत नाहीत अनेकांच्या जागा त्यामध्ये अडकलेल्या आहेत मी आपल्याला ग्वाही देतो आर डी पीच्या माध्यमातून अडतीसशे कोटी रुपये सरकारनं मंजूर केलेले आहेत आणि पुढच्या काळामध्ये कोल्हापूरला पूर नाही हे लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून आपली कार्यकर्त्यांची देखील आता जबाबदारी आहे कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे विरोधकांच्याकडे काही नाही आहे विरोधक काय आहेत तर विरोधक हे नेरेटिव निगेटिव्ह नेरेटिव्ह ने, ने, सेटअप आहेत किंग आहेत आपण असं म्हटलं पाहिजे कुठली तरी टॅग लाईन ना आणायची लोकांना खोळ्यात काढायचं आता मात्र कोल्हापुरातली जनता बसणार नाही आणि म्हणून कार्यकर्त्यांची देखील जबाबदारी आहे आपलं विजन हे कोल्हापुरातील मतदारांपर्यंत आपण नेलं पाहिजे माहिती मतदान का करा या बाबतीमध्ये आपण मतदारांच्याकडे पोचा एवढी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट